नेते सन्माननीय ने राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्ष नेते सध्या अमेरिकेमध्ये त्यांचा दौरा चालू असताना त्यांना उच्च लोकांनी चर्चेसाठी आमंत्रित केलं त्या चर्चेमध्ये बोलत असताना माननीय राहुलजी गांधी यांनी इंग्लिशमध्ये जे भाषण संभाषण तिथे केलं कारण तिथे काही महाराष्ट्रीयन लोक नाही किंवा भारतीय लोक नसल्याने सर्व जगातील उच्च विभाषित अभ्यासू लोक व्यक्तिमत्व तिथे हजर असताना त्यांच्यासमोर मान्य राहुल गांधी यांनी चर्चा करत असताना भारतामधील विषमता दूर करताना जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तेव्हा आरक्षणाचा मुद्दा टाकला की आरक्षण दिल्यानंतर ज्या तळागाळातील मागासवर्गीय असतील अल्पसंख्याक असतील आदिवासी असतील किंवा जे काही ओबीसी असतील यांना समानता आली पाहिजे यांचा व्यावहारिक वापर जो आहे तो, तो समानतेचा झाला पाहिजे तेव्हा देश प्रगती करेल म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा मुद्दा टाकला व स त्यावेळचे जे आपले राष्ट्रपुरुष होते त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू असतील महात्माजी गांधी असतील किंवा सरदार वल्लभभाई पटेल त्यावेळची सर्व टीमनी ते आरक्षण मान्य केलं आणि मान्य का केलं जोपर्यंत प्रत्येकाचा स्तरा उंचावत नाही सामाजिक दरी किंवा आर्थिक दरी त्यांची समानता येत नाही तोपर्यंत आरक्षण दिलं पाहिजे असं बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं आणि तेच वाक्य आता राहुलजी गांधी यांना इंग्रजीमध्ये तिथे प्रश्न विचारण्यात आल्यानंतर राहुलजी गांधी यांनी सांगितलं की जोपर्यंत सामान्याचा दर उंचावत नाही तोपर्यंत तोपर्यंत आरक्षण रद्द करता येणार नाही वाढल्या आरक्षणाचा कोटा वाढवला पाहिजे असं त्यामध्ये राहुल गांधी बोलले परंतु महाराष्ट्रातील काही अज्ञानी अशिक्षित गुंडाल प्रवृत्तीचे आमदार संजय गायकवाड यांनी काल असं सांगितलं की राहुलजी गांधी यांनी आरक्षण रद्द करा असं सांगितलंय परंतु भाजपाचे एक चमचेगिरी करणारे आणि शिंदे गटाचे बिंडोक आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीप छाटावी अरे राहुल गांधीची सर्व तुम्ही करू शकणार नाही का अरे ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देशाचे पंतप्रधान या दोघांच्याही शिक्षणाची जर आलेख बघितला तर आले सन्मान्य राहुल गांधी हे उच्च शिक्षित आहेत मोठे मोठ्या आहेत आणि उच्च विद्या घोषित आहे सर्व कमांड आहे सर्व बाकीचं नॉलेज त्यांना एक अनफळ गवार गुंड प्रवृत्तीचा आमदार त्यांची छाटाची भाषा करतो आणि त्याच्यावर महाराष्ट्रातील फडणवीस गृहमंत्री असताना म्हणजे भाजपाचा अजेंडा ह्या गुंडाच्या तोंडून वधून घेत आहे तर माझ फडणवीस साहेबाने विनंती आहे की फडणवीस साहेब तुम्ही हे गुंडगारी पोचण्याचे धंदे बंद करा आम्ही गांधी तत्वाचे लोक आहेत गांधीवादी लोक आहेत गांधींनी जरी काठी हातात देऊन इंग्रजांना ब्रिटिशांना स्वातंत्र्य मिळून दिलं तर गांधीचे चेहरे सुद्धा काही हे नाहीये की तुम्हाला घाबरतील तुमच्या त्या लोकांना घाबरतील असा कोणता विषय नाहीये आम्ही गांधीचे चेहरे आहेत परंतु अशा गुंडगिरीला गुंडगिरीला आम्ही कधी स्थान देणार नाही अशा दे। प्रकारच्या गुंडाचा निषेध मुक्तानगर तालुका काँग्रेस कमिटी करत आहे आणि या गुंडाला याच्यावर पेशे झाल्या पाहिजे याला अटक झाली पाहिजे अशी मागणी आम्ही मुक्तानगर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करत आहोत तुमचे आपले आवडते लेखणी शास्त्रज्ञ चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका जय हिंद